नमस्कार मंडळी, आज आपण करतोय भेंडीची रस्सा भाजी किंवा भेंडीचा मसाला म्हणा. चवीला अप्रतिम लागतो, करायला सोपा आहे आणि विशेष म्हणजे हे करताना आपण टोमॅटोचा जरासुद्धा वापर केला नाही आहे. यासाठी आपण भेंड्या घेतलेल्या आहे. भेंड्याचं धुवून घ्यायच्या आहे, पुसून घ्यायच्या आहे. मोठ्या असतील तर 3 भाग करा, छोट्या असतील तर अगदी 2 तुकडे केले तरी चालेल आणि जाड असतील तर त्याला एक मध्ये एक चीर द्या. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम केले. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची, त्यामुळे काय होतं, आपली फोडणी छान खमंग होते. हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा नरम झाला की 7-8 लसूण पाकळ्या आणि जिरं ठेचून घालायचं आहे आणि ते सुद्धा कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ठेचलेला लसूण घालण्याऐवजी तुम्ही लसूणची पेस्ट घातली तरी चालेल. नंतर कांद्याचा रंग हलका बदलला की त्यामध्ये घालायचा आहे धना पावडर, घरगुती काळा मसाला आणि त्याचबरोबर घालून घेतलेली आपण चिमूटभर हळद. हे घातलं की त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आपल्या चिरलेल्या भेंड्या. भेंड्या घातल्यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे, गॅसची पॉवर कमी करायची आणि मस्त मंद गॅसवर आपण भेंड्या परतून घ्यायच्या आहे. म्हणजे भेंड्या छान शिजेपर्यंत परतायच्या. आता यामध्ये घालून घेतला आहे मी पाव चमचा मालवणी मसाला. याने ना भाजीला खूप छान चव येते, म्हणून थोडासा मालवणी मसाला घातला आहे. मालवणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. इथे पाववाटी खोबऱ्याचे काप घेतले, त्यामध्ये अर्धा इंच आलं घातले, थोडीशी कोथिंबीर घातली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या आणि पाणी घालून मस्त गंधासारखं याला बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं वाटण तयार होईल. इकडे आपल्या भेंड्या बघा मस्तपैकी शिजलेल्या आहे. आता भेंड्या छान शिजल्यावर त्यामध्ये आपण केलेलं वाटण घालायचं आहे. त्यानंतर लगेच घालून घ्यायचा आहे चिंचेचा कोळ. मी थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजून घेतली होती, तिचा कोळ घालायचा. चिंच मात्र इथं चिंचेचा कोळ मात्र जरूर घाला, कारण नाहीतर भेंड्यांची भाजी चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे चिंचेचा कोळ घातला आणि त्या चिंच घातली म्हणून आपण गूळसुद्धा घालायचा आहे. आता एक उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आहे आणि 1 ते 2 मिनटं भाजी मस्तपैकी शिजू द्यायची आहे. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. अशी ही भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर अतिशय छान लागते. तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.